घराघरामध्ये, गावागावामध्ये हायकोर्ट सारखी आहे, त्याच्या बंदोबस्तासाठी आपण प्रयत्न करावा. आणि त्याचप्रमाणे दोडामार्ग तालुक्यामध्ये जी आडाळी एम I D C आहे त्याच्या बाबतीतही आपण मार्गदर्शन.
आजच्या या मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय दीपक केसरकर साहेब, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. ते कुडाळ मालवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेश राणे, शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे, आपले लोकप्रिय जिल्हा प्रमुख संजूजी परब, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, सर्वांची आता नावं घेत नाही, व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित या मतदारसंघातले सर्व प्रमुख पदाधिकारी, बंधू आणि भगिनी. जिल्हा प्रमुखांचं आपण भाषण ऐकलं असेल, त्याच्यानंतर तेली साहेबांचं भाषण आपण ऐकलं, निलेशजींचं भाषण आपण ऐकलं आणि दीपकभाईंचं देखील आपण आता भाषण ऐकलेलं आहे. मला असं वाटतं की या चारही नेते मंडळींच्या भाषणातनं आपण स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायच्याच आहेत हा एक संदेश त्यांनी तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. म्हणजे महायुती झाली तर महायुतीचा भगवा आणि महायुती नाही झाली तर आपल्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा भगवा फडकवायचा हा संकल्प या सगळ्या नेते मंडळींनी आज सिंधुदुर्गामध्ये केला. निलेशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की दीपक भाई हे शांत असतात. मला तर असं वाटतं की वादळापूर्वीची शांतता आहे. आणि दीपक भाईंनी आता सांगून टाकलेलं आहे की आलात तर आम्ही तुमच्या बरोबर, नाही तर आम्ही स्वबळावर. आणि मी मगाशी देखील राजन तेली साहेबांबरोबर संजय दीपक भाईंकडे होतो. मी हाच शब्द प्रयोग केला की दीपक भाई तुम्ही इलेक्शन मोडवर या. तुम्ही इलेक्शन मोडवर आले की समोरच्यांना मोड आल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही फक्त इलेक्शन मोडवर या. आणि आताच्या भाषणात शंभर टक्के दीपक भाई इलेक्शन मोडवर आलेले आहेत हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. पण कधी कधी दीपकजी केसरकर साहेब शांत राहिले की भीती वाटते. संजूजी बरोबर ना? मी माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून दीपकभाईंना ओळखतो. विरोधकांनी एकच लक्षात घ्यावं, दीपकभाई पायानं जी गाठ मारतील ती विरोधकांना हातानं सुटणार नाही, असं त्यांची व्यक्तिमत्व आहे.
त्याच्यामुळे भाई तुम्ही इलेक्शन मोडवर आला की व्यासपीठावरचे सगळे नेते मंडळी सुखी झाले प्रचार करण्यासाठी, असं त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि ते दीपक भाईंनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. आम्ही देखील सुरुवातीपासून समन्वय समितीमध्ये हेच सांगतो की आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे. आज देखील मी इथं आलो संपर्क मंत्री म्हणून. काल मी शिंदे साहेबांची चर्चा केली. शिंदे साहेबांची कालची चर्चा व्हायच्या अगोदर माझ्या माहितीमुळे पाच सहा दिवसापूर्वी मी असेल, दीपक भाई असतील, निलेशजी असतील, दत्ता सामंत असतील, राजन तेली असतील, संजय आंग्रे असतील, रत्नागिरीमध्ये आम्ही शिंदे साहेबांची चर्चा केली होती. शिंदे साहेबांचं नेतृत्व असं एक नेतृत्व आहे की ते स्वतःहून एखादी गोष्ट जर वाईट घडत असेल तर ती घडू नये यासाठी प्रयत्न करतात. त्यांनी देखील आम्हाला सांगितलं की आपल्याला महायुतीनंच लढायचं आहे. महायुतीनं लढायचं आहे हे निश्चित आहे, पण उद्या महाराष्ट्राच्या एखाद्या जिल्ह्यामध्ये जर महायुती झाली नाही तर आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणारे हे उभे राहिले पाहिजेत, ही देखील शिवसेना म्हणून आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. शेवटी महायुती कशी करायची, काय करायची, किती पंचायत समितीच्या जागा त्यांना सोडायच्या, किती जिल्हा परिषदेच्या आपण घ्यायच्या, किती नगराध्यक्ष त्यांना सोडायचे, किती नगराध्यक्ष आपण सोडायचे, हे सगळे निर्णय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा घेतील. पण याच्यातनं पर्याय जर निघाला नाही, मैत्रीपूर्ण लढतीचा आग्रह जर झाला तर आपण देखील मैत्रीपूर्ण लढत करायला सक्षम असलं पाहिजे आणि ती सक्षमता दाखवणारा आज या मतदारसंघाचा मेळावा आहे. एवढे पदाधिकारी आपल्याकडे आहेत, जेवढे पदाधिकारी आपल्या बरोबर काम करतायत तेवढे पदाधिकारी या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कुठच्याही पक्षात नाही, याची नोंद आज आपण घेतली पाहिजे. मी जिल्हा प्रमुखांचं अजून एक गोष्टीसाठी कौतुक करतो. दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली ते काम करतात या परिसरामध्ये आणि परवा रात्रीची त्यांची एक पत्रकार परिषद होती. मला असं वाटतं की पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं जर सतर्क राहिलं तर आपली संघटना आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पद्धतीनं वाढू शकते. एक काहीतरी पक्षप्रवेश झाला, कोणीतरी करून घेतला आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर जिल्हा प्रमुख म्हणून ज्या सतर्कपणानं संजू परबनी तो सगळा विषय हाताळला आणि ज्यांनी प्रवेश केला होता त्यांना पुन्हा एकदा दीपक भाई आगे बढो म्हणायला लावलं. असा पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर झाला तर मला असं वाटतं की शिवसेना स्वबळावर महाराष्ट्रात कुठेही लढू शकते. मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना हीच विनंती करायची आहे की पदाधिकाऱ्यांनी सतर्क असलं पाहिजे. पदाधिकाऱ्यांना आपली आपला पक्ष वाढत असताना आपली कोण कुचेष्टा करते का, आपल्या पक्षाला नामोहरम करण्याचा कोण प्रयत्न करते का, याचा अनालिसिस आपल्या पदाधिकाऱ्यांना करता झाला पाहिजे. आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहेत. आपल्या प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत? मला तर महिला भगिनींनी या प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये रान उठवलं पाहिजे. ज्या नेत्यानं देशातला एक चांगला उपक्रम या महाराष्ट्राला दिला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तुम्ही खासदारकीची निवडणूक बघा आणि त्याच्यानंतर झालेली आमदारकीची निवडणूक बघा. खासदारकीच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी तर मुख्यमंत्री पद आपल्यालाच मिळणार याच्यासाठी आदल्या रात्रीपर्यंत, मतमोजणीच्या आदल्या रात्रीपर्यंत कोट देखील शिवलेले होते. काही लोक कोट घालून पण झोपले होते, पण सकाळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनं सगळ्यांचे कोट उतरवले. काही मुख्यमंत्री पदाचे उमेदवार पराभूत देखील झाले. एवढी किमया महिला भगिनींनी या निवडणुकीमध्ये करून दाखवली. पण ही किमया जी करून दाखवली त्याचं सगळं श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जातं. आपण प्रचाराचे मुद्दे कुठचे असले पाहिजेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये आपण कशा पद्धतीने विकास करणार आहोत, कशा पद्धतीने विकासाला निधी उपलब्ध करून देणार आहोत आणि दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाला जो निधी प्राप्त झालेला आहे तो मला असं वाटतं की महाराष्ट्रात दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघाला एवढा निधी प्राप्त झालेला नाही. एवढी ताकद दीपक भाईंनी निधीची आपल्या सगळ्यांच्या मागे उभी केलेली आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. दीपक भाईने एक मुद्दा मांडला की एक पद असणार आहे, एक तिकीट असणार आहे आणि त्याला दहा दहा उमेदवार इच्छुक असणं हे नक्कीच पक्ष वाढलेल्याचं लक्षण आहे. पण सगळ्या दहाच्या दहा उमेदवारांनी ठरवलं पाहिजे की जे कोणाला तिकीट मिळेल तो माझ्या शिवसेना पक्षाचा आहे, माझ्या कुटुंबातला आहे, माझ्या कुटुंबातला म्हणून त्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि म्हणून कुटुंबातला म्हणून आपण त्याच्या प्रचारामध्ये उतरलं पाहिजे आणि बाकीच्यांचे मनसुबे जे आहेत ते आपण धुळीला मिळवले पाहिजे. आज सिंधुदुर्गमध्ये येताना निलेशजी खरोखरच अभिमान वाटतो. तुम्ही परवा रत्नागिरीमध्ये भाषण केलं की रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण या सिंधुदुर्ग जिल्हा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर देखील समाधान एवढ्यासाठीच वाटतं की मी जास्त राजकीय काळ राणे साहेबांचा बघितला नाही, कारण मी माझी एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये राजकारणामध्ये सक्रिय एंट्री झाली. पण एकोणीसशे नव्याण्णव सालापासून कशा पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्हा हा राणे साहेबांच्या मागे उभा होता हे आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आज इथं आल्यानंतर तोच भास होतो, कारण तुमच्यासोबत सगळेच राणे साहेबांबरोबर काम करणारी मंडळी आता हळूहळू एकत्र यायला शिवसेनेमध्ये सुरुवात झाली आणि मला खात्री आहे की या जिल्हा परिषद पंचायत समितीनंतर, या स्थानिक स्वराज्य संस्थेनंतर हा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातला शिवसेनेचा एक नंबरचा जिल्हा असल्याशिवाय राहणार नाही, एवढे सगळे पदाधिकारी ताकदीचे आहेत. आणि म्हणून आपल्या जिल्हा स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांची, तालुका स्तरावरच्या पदाधिकाऱ्यांची, गाव पातळीच्या पदाधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की ज्यावेळी पक्षाचं नेतृत्व चांगल्या पद्धतीनं काम करतं, पक्षाचं नेतृत्व राज्य स्तरावर काम करत असताना आरोग्याची सुविधा असेल, महिलांसाठीच्या योजना असतील, तरुणांसाठीच्या योजना असतील, वयोवृद्धांसाठीच्या योजना असतील, या सगळ्या योजना ज्या आपल्यासाठी दिलेल्या आहेत ह्याचा जरी प्रचार आपण अजेंड्यावर घेऊन जर प्रचारामध्ये केला तर आपली एकतर्फी सत्ता येऊ शकते, एवढं पोटेन्शियल त्या योजनांमध्ये आहे. आपापसामध्ये जर काय असेल तर आपण सगळ्यांनी मिळून सोडून दिलं पाहिजे. मी आज जाहीरपणानं सांगतो, ज्या राजन तेली साहेबांच्या प्रवेशासाठी मला एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलं बाळासाहेब भवनमध्ये माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्याच्यानंतर स्वतःहून त्यांनी निलेशजींना फोन केला. त्यावेळी सांगत असताना त्यांनी एवढंच सांगितलं की राजन तेलींना पक्षामध्ये कशासाठी घ्यायचं आहे, तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपण जिंकल्या पाहिजे. पंचायत समिती असू दे, नगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे, या सगळ्या निवडणुकांवर भगवा फडकला पाहिजे. परंतु हे करत असताना त्यांचा कुठेही राजकीय हस्तक्षेप ना निलेशजींच्या मतदारसंघामध्ये होणार ना दीपकभाईंच्या मतदारसंघामध्ये होणार, अशा पद्धतीच्या सूचना आणि त्यांना विनंती करूनच पक्षात घेण्यात आलेला आहे. परंतु आपले जे विरोधक आहेत त्यांनी कोलेकोळी सुरू केली. राजन तेली आले म्हणजे आता काहीतरी सावंतवाडीमध्ये वेगळं घडणार आहे, राजन तेली आले म्हणजे आता मालवणमध्ये काहीतरी वेगळं घडणार आहे, राजन तेली साहेब आले म्हणून कणकवलीमध्ये कुठेतरी वेगळं घडणार आहे. मी प्रामाणिकपणाने सांगतो की ज्या ज्यावेळी राजन तेलींची आणि माझी भेट होते, माझं आणि त्यांचं बोलणं होतं, त्यांचा उद्देश एकच असतो की गतवैभव शिवसेनेला आम्हाला प्राप्त करून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा राणे साहेबांनी जसा शिवसेनेचा भगवा त्या जिल्हा परिषदेवर फडकवला होता तसा आम्हाला सगळ्यांना फडकवायचा आहे, एवढंच माझं स्वप्न आहे असं राजन तेलींनी मला अनेक वेळा सांगितलं आहे. आणि ही संधी आहे. निलेश राणे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे, ही संधी आहे. ही जर संधी आपण सोडली तर पुन्हा सिंधुदुर्गामध्ये आपण ताकदीनं शिवसेनेचा झेंडा रोवण्यामध्ये यशस्वी होऊ का, हे प्रश्नचिन्ह आणि आत्मचिंतन हे आपण सगळ्यांनी मिळून एकत्रपणाने केलं पाहिजे. महायुती तर व्हावी अशी प्रत्येकाचीच इच्छा आहे. माझी इच्छा आहे, दीपकभाई तुमची इच्छा आहे, निलेशजींची इच्छा आहे, राजन तेली साहेब तुमची आहे, संजू तुमची आहे, तिकडे दत्ता सामंतांची आहे, संजय पडतेंची आहे, आता नव्याने येतील त्यांची आहे, जुने आहेत त्यांची, सगळ्यांचीच आहे. पण समोरच्यांनी सांगितलं की तुम्हाला बरोबरच घ्यायचं नाही तर आपण करायचं काय, हा देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रचार केला, विचार केला पाहिजे. आणि हा विचार करत असताना मला हात जोडून सगळ्या इच्छुक उमेदवारांना एक विनंती करायची, आपला नेता, आपले आमदार उमेदवारीच्या संकटामध्ये येणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. तुम्ही जर एका एका ठिकाणी पाच पाच दहा दहा जण इच्छुक राहिला तर दीपक भाईंची अडचण होऊ शकते, निलेशजींची अडचण होऊ शकते, कणकवलीमध्ये नेते मंडळींची अडचण होऊ शकते. त्याच्यामुळे आपण समन्वयाने ह्या गोष्टी संपवल्या पाहिजे. आपला पक्ष आणि पुन्हा एकदा जर भगवा आपल्याला जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवायचा असेल तर आपल्यामध्ये समंजसपणा असला पाहिजे की ज्याला तिकीट मिळेल, ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा प्रचार मी स्वतः उभा आहे असं समजून मी करणार आहे. हे ज्यावेळी तुम्ही कराल तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना, महाराष्ट्रातली एक नंबरची शिवसेना ही सिंधुदुर्गामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार, उभी राहील अशा पद्धतीचा विश्वास देखील आम्हाला सगळ्यांना आहे. आज आमचे पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत.
कदाचित त्यांना असं वाटलं होतं असेल की एक गावात दोन तुकडे आम्ही करून जाणार आहोत, पण आम्ही संयमी आहोत, आम्ही विश्वास ठेवतो, आमच्यामध्ये पेशन्स आहे. ठीक आहे, दीपकभाईंनी आज देखील पुन्हा एकदा सांगितलं की महायुतीची चर्चा झाली पाहिजे. दीपकभाई संपर्क मंत्री म्हणून मी देखील याच्यामध्ये पुढाकार केला, पण बोलायचं कोणावर हा प्रश्न. आपण नक्की बोलू. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोललोय, मी दोन वेळा प्रदेशाध्यक्षांशी बोललोय, मी बावनकुळे साहेबांशी बोललोय, माननीय एकनाथ शिंदे साहेब देखील अन्य लोकांशी बोलले. पण बोलण्याच्या अगोदरच जर आम्ही मैत्रीपूर्ण लढणार आहोत किंवा आम्ही स्वबळावर लढणार आहोत अशा पद्धतीच्या जर घोषणा होत असतील तर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. हा निरोप घेऊन मी एकनाथ शिंदे साहेबांच्या इथं आलोय. महायुती झाली तरी भगवा आणि स्वबळावर झाली तरी भगवा, हा माननीय शिंदे साहेबांचा संदेश आहे. आणि म्हणून आपल्याला कोणालाच दुखवायचं नाही. मगाशी दीपकभाईंनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. राणे साहेब हा जिल्ह्यातला आमच्यासाठीचा अंतिम शब्द आहे, माझ्यासाठी देखील अंतिम शब्द आहे. कारण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलंय, त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय, आमच्यासारख्यांना राजकीय ताकद देण्याचं काम राणे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये केलं. त्याच्यामुळे राणे साहेबांचा शब्द हा युतीसाठी असेल किंवा स्वबळासाठी असेल, हा अंतिम शब्द आहे, हा आम्ही कधीही नाकारत नाही. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना राणे साहेबांना देखील आपण जाऊन भेटलं पाहिजे. मी देखील राणे साहेबांशी चर्चा करणार आहे. याच्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी आपण स्वबळाला समोर जातो त्यावेळी कुठेतरी कटुता येऊ शकते, कुठेतरी मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आपण आरोप प्रत्यारोप करू शकतो, याच्यावर देखील आपण बंधनं घालून घेतली पाहिजे. स्वबळावर लढण्यासाठी शिवसैनिक तयार नाही असा कोणाचा जर भ्रम असेल किंवा असं जर कोणाला वाटत असेल तर तेवढा सिंधुदुर्गातला शिवसैनिक दुबळा नाही हे देखील संपर्क मंत्री म्हणून मला सांगायचं आहे. शिवसेनेची देखील ताकद आहे आणि ती एक नंबरची ताकद या सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेची आहे. त्याच्यामुळे महायुती करत असताना देखील याच्यामध्ये देखील जर महायुती झाली तसा शिवसेनेचा सन्मान राहिला पाहिजे, हीच आपली दीपकभाई महायुतीसाठी देखील मागणी असणार आहे. पण ठीक आहे, या सगळ्या गोष्टी होत राहतील. मगाशी मला कोणीतरी सांगितलं की सक्षम कार्यकर्ते जिल्ह्याच्या नेते मंडळींच्या आदेशाची वाट बघतायत. हा मेळावा कदाचित जिल्ह्याच्या नेत्यांच्या आदेशाचाच आहे असं कार्यकर्त्यांनी समजावं. आणि तो आदेश काय, महायुती कशी करायची, त्या जागा कशा सोडायच्या ते जिल्ह्यातले आणि राज्याचे नेते मंडळी ठरवतील. पण आपला उमेदवार धनुष्यबाण आहे आणि तो प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये उभा आहे, तो प्रत्येक पंचायत समितीमध्ये उभा आहे, तो प्रत्येक नगरपालिकेमध्ये उभा आहे असं समजून आजपासून कामाला लागलं पाहिजे. त्याच्यासमोर नाव कुठचं टाकायचं हे एकनाथ शिंदे साहेब ठरवतील, पण आजपासून आपला उमेदवार हा शिवसेना आहे, आपला उमेदवार हा धनुष्यबाण आहे असं समजून कामाला लागायला काहीच हरकत नाही. आणि मग त्याच्यामध्ये काय तडजोड झाली तर पुढे काय करायचं आपण ठरवू. परंतु जेवढे जिल्हा परिषदेचे गट आहेत, जेवढे पंचायत समितीचे गट आहेत, जेवढे नगरपालिकेचे वॉर्ड आहेत, त्याच्यामध्ये आपण सक्षमपणानं उद्यापासून धनुष्यबाणाचा प्रचार करायला सुरुवात केली पाहिजे. आणि निलेशजी, मी आपल्याला शब्द देतो, जर आपल्याला आवश्यकता असेल तर हा उद्योगमंत्री तुमचा मित्र म्हणून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटामध्ये देखील शिवसेनेचा प्रचार करण्याला तयार आहे. तुम्ही कार्यक्रम तयार करा, तुम्ही कधी यायचं ते सांगा. शेवटी आपण सगळे एकत्रपणानं जर निवडणुकीला सामोरं गेलो तर एक वादळ निर्माण करू शकतो या सिंधुदुर्गामध्ये, असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच्यामुळे आपण कुठेही कमी नाही. आपल्यामुळे आपण कमी आहे ही भावना पहिली काढून टाका. मगाशी ज्याचा उल्लेख निलेशजींनी केला, तीन पैकी दोन आपण विचार केला पाहिजे. आज आपण ज्यावेळी संख्येचं गणित मांडतो, दोन तालुके, दोन विधानसभा मतदारसंघ म्हणजे किती तालुके, एक मतदारसंघ म्हणजे किती तालुका, आणि सगळे जर आपण एकत्र आलो, अगदी वैभववाडी, देवगड, कणकवली, कुडाळ मालवण आणि हा मतदारसंघ, तर खरोखरच आपण स्वबळावर देखील आपला भगवा फडकवू शकतो, एवढी ताकद शिवसैनिकांची. आणि म्हणून स्वतःला दुबळं म्हणण्याची काहीच गरज नाही. आपण तर ताकदीनं काम करतोय. आणि मी अनेक वेळा या जिल्ह्यामध्ये येऊन सांगितलं की दीपकजींच्या नेतृत्वाखाली निलेशजीने जो झंझावात या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला आहे हा खरोखरच फार मोठा आहे आणि आम्ही देखील अभ्यास करून त्याचं अनुकरण करण्यासारखं आहे. म्हणजे मी सोशल मीडियावर निलेशजी बघत असतो, मी तुमचं प्रत्येक भाषण ऐकत असतो, तुमची प्रत्येक पत्रकार परिषद बघत असतो आणि दीपक भाईंमुळे तुमच्यात झालेला बदल देखील अनुभवत असतो. पण एक मात्र सांगतो की कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी ज्या पद्धतीनं तुम्ही जिल्हा पायाखाली घालताय किंवा ज्या पद्धतीनं फिरताय याचा नक्की आउटपुट तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सिंधुदुर्गवासी मिळवून देणार आहे, हा माझ्यासारख्याचा विश्वास आहे. कारण मी देखील सिंधुदुर्गातला आहे, मला देखील वेंगुर्ल्याचे नातेवाईक भेटत असतात, मला देखील मालवणचे नातेवाईक भेटत असतात, कणकवलीचे नातेवाईक भेटत असतात, परंतु आज मात्र एक आवाज सिंधुदुर्गात नक्कीच येतोय की राणे साहेबांनंतर खरं नेतृत्व जर कोण करत असेल तर ते निलेश राणे या शिवसेनेच्या माध्यमातून करतायत, ते आपण कोणी नाकारू शकत नाही. आणि म्हणून कोणाला कमी लेखायचं नाही. मी आज देखील मी निलेशजींना सांगितलं की पालकमंत्री महोदयांबरोबर मी विमानानं आलो, आम्ही एकत्र विमानामध्ये होतो, तिथे देखील मी चर्चा केली, तिथे देखील आमची खेळीमेळीनं चर्चा झाली. मी ही देखील पालकमंत्र्यांना विनंती केली की तुमच्या डोक्यामध्ये महायुतीची जर काय संकल्पना असेल, तुमच्या डोक्यामध्ये काय आराखडा जर असेल, रवींद्र चव्हाण साहेबांच्या डोक्यामध्ये जर काय आराखडा असेल तर तो तुम्ही आमच्याकडे पाठवला तरी चालेल, आम्ही त्याचा सन्मानपूर्वक विचार करू, हे देखील मी आज पालकमंत्र्यांना सांगितलं. त्याच्यामुळं कोणाला कमी लेखायचंय, कुठच्या पक्षाला कमी लेखायचंय असं आमच्याकडनं तर होणार नाही, परंतु तुम्ही देखील आमच्या पक्षाला कमी लेखू नका, ही देखील सगळ्या मित्र पक्षांना मला विनंती करायची आहे. कारण ज्या शिवसेनेनं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेनंतर एक महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं, या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न केला, तरुणांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीला एकनाथ शिंदे साहेबांनी निर्माण केलेल्या योजनांचा नक्की फायदा झालाय, हे महाराष्ट्रातलं कोणी नाकारू शकत नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब मित्र पक्षाचा सन्मान करतात, ज्या पद्धतीने आम्ही सगळे मित्र पक्षाचा सन्मान करतो, तसाच सन्मान मित्र पक्षाने देखील आमचा केला पाहिजे. ही सार्थ भूमिका कार्यकर्त्याची असणं त्याच्यामध्ये काही नवल असण्याचं कारण नाही. त्याच्यामुळे मी जरी आज आलो असतो तरी व्यासपीठावरची मंडळी जे ठरवतील त्यांच्यासोबत मी आहे. पण माझं एकच म्हणणं आहे आणि त्या मताशी मी निलेशजींचा सहमत आहे की आपण किती दिवस वाट बघायची हे देखील एक महत्वाचं कारण आणि मुद्दा आहे. जर आपण वाट बघत राहिलो ना आयत्या वेळी आपल्या समोर स्वबळानं जायचा जर निर्णय झाला तर कुठेही ब्लँक जाणार नाही, कुठेही उमेदवार नाही असं होणार नाही. परंतु जे अगोदर पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस आपण कार्यकर्त्यांना उमेदवारांना कामाला लावू शकतो, त्यांना उशीर होऊ शकतो, म्हणून काही निर्णय हे आपण जिल्हा स्तरावर बसून आपण ताकदीनं घेणं गरजेचं आहे आणि त्या ताकदीनं घेतलेल्या निर्णयाचीच वाट हे सगळे पदाधिकारी बघतायत असं माझं मत आहे. बरोबर आहे की नाही? होय की नाही? मग युती करायची हा?
स्वबळावर, स्वबळावर, स्वबळावर. यांना जर आमची किंमत नसेल तर आम्ही कशाला, हम किसी से कम नाही आहे.
हम किसी से कम नाही असं जर महिला पदाधिकारी सांगत असतील तर तुमच्या मनातली इच्छा आपण लवकरात लवकर पूर्ण करू. फक्त भाई, हा आवाज रत्नागिरी मतदारसंघातला नाहीये, हा आवाज सावंतवाडी मतदारसंघातला आहे. सावंतवाडी मतदारसंघात असं सांगितलं जात आहे की स्वबळावर लढलं गेलं पाहिजे, पण याचं कारण एकच आहे की प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा दीपक भाईंवर विश्वास आहे.
इच्छा असेल
भाईंचाच आशीर्वाद,
स्वबळावर.
आम्ही कुठे नाकारलोच नाही, भाईंचाच आशीर्वाद आहे.
आम्हाला रोज रोज करत नाही.
आणि म्हणून आम्ही सांगितलं की भाईंनी इलेक्शन मोडवर आलं पाहिजे. मी तर मग एक आता नवीन तो मोबाईल मधला शब्द आहे सायलंट मोड काहीतरी असा आहे. मी परवा तर भाईंना सांगितलं हात जोडून, भाई सायलंट मोडवर बाहेर या. तुम्ही एकदा सायलंट मोडवर बाहेर आला की बाकी आम्ही बघतो, तुम्ही शांतपणानं बोला, बाकी जे काय करायचं आहे ते मी, निलेशजी, राजन तेली, संजू परब, आमचे वालावलकर साहेब, संजय आगरे, आम्ही सगळं करतो. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या आणि लढ म्हणा, बाकी काय करायचं ते सिंधुदुर्गात आम्ही करतो. भाई या वाक्याला टाळ्या किती पडल्यात बघा. त्याच्यामुळे तुमची आता जबाबदारी आहे की तुमचं म्हणणं आहे ते कुणी नाकारलेलं नाही, कारण तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात, तुम्हाला आमच्या सगळ्यांपेक्षा राजकीय अनुभव मोठा आहे, समन्वयाची भूमिका असली पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण शेवटी कुठंतरी तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण देखील निवडणुकीला सज्ज आहे, हा देखील संदेश कार्यकर्त्यांपर्यंत जाणं हे अतिशय महत्वाचं आहे. आपल्याकडे ज्या नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, ग्राम पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, याच्यामध्ये एक एक उमेदवार आपण असा तयार करून ठेवू की त्या उमेदवाराच्या आणि शिवसेनेच्या नावावर तो उमेदवार समोरच्याचं डिपॉझिट घालवेल अशा ताकदीचे उमेदवार त्या जिल्ह्यामध्ये आपण जर उभे केले तर आपली ताकद एवढी मोठी आहे.
की पुढच्या निवडणुकीपासून आपण कोणाला किती सोडायचं त्याच्यावर चर्चा सुरू होईल. त्याच्यासाठी सगळ्यांनी सक्षमपणानं काम करावं एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो. स्वतः शिंदे साहेब देखील सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत. बूथ प्रमुखांच्या मेळाव्यासाठी पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेब सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. त्या बूथ प्रमुखांच्या मेळाव्याला आपल्याकडे कॉन्क्रीट प्रपोजल पाहिजे की आम्ही भगवा कसा फडकवणार आहोत. आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे की साहेब तुम्ही द्याल तो आदेश, तुम्ही द्याल त्या आदेशाचं पालन करून तुम्हाला अपेक्षित शिवसेनेचा भगवा हा जिल्हा परिषद पंचायत समितीवर आपण फडकून दाखवू, हा विश्वास देण्यासाठी आपण सगळ्यांनी काहीतरी विचार विनिमय करून पुढच्या कालावधीमध्ये कामाला सुरुवात करावी एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो. कमी वेळात देखील संजू परब साहेब एवढे सगळे पदाधिकारी पदाधिकारी या ठिकाणी जमले त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो, पदाधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो. आणि निलेशनी संजू परबना जरी सांगितलं असलं तिकीट वाटप करू नका तरी माझी अजून एक विनंती आहे, ते जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुखांनी पण करू नका, कारण तालुका प्रमुख पण सुरू करतील. स्वबळावर लढायचं म्हटल्यानंतर हे तिकीट याला हे तिकीट याला जे सगळे अधिकार आहेत ते जिल्ह्याचे नेते एकत्र बसून ठरवतील की कोणाला तिकीट द्यायचं आहे. दीपक भाईंच्या मतदारसंघामध्ये दीपक भाईंचंच नाव चालणार आहे, दीपक भाई ठरवतील तेच फायनल होणार आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कुठं संभ्रम निर्माण होईल अशा पद्धतीची तिकीट वाटपाची भूमिका देखील पदाधिकाऱ्यांनी घेऊ नये एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतो. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण सगळे काहीही झालं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेवर सिंधुदुर्गचा भगवा फडकवाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
फक्त आपल्या माहितीसाठी सांगतो, त्यांनी एक मुद्दा मांडलेला होता ओंकार हत्तीचा. तर एका आठवड्याच्या आतमध्ये त्याची सगळ्या फॉर्मॅलिटी.